नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाकातल्या शंकरपाळ्या बनवूया. ह्या शंकरपाळ्या तोंडात टाकताच की विरघळतील एवढ्या मस्त लागतात खायला. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाकातल्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय, चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमच खायचा सोडा टाकूया आणि अर्धी वाटीला कमी तेल घेतले या. आता आपण हे मिक्स करूया. जोपर्यंत पिठाची मूठ बांधली जात नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. पिठामध्ये तेलाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाची मूठ बांधली जाते. तर इथं आपले पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी शंकरपाळ्याची कणिक मळून घेतली आहे. आता आपण लाटूया. इथे मी चपातीला उंडा घेतो त्याच्यापेक्षा मी डबल घेतलेला आहे. उंड्याला थोडं तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मैदा टाकून लाटून घेऊ शकताय. इथे तुम्ही बघू शकताय जास्त जाडी नाही लाटलेलं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं. आता आपण कट करूया. इथे मी एक एक इंचावरती कट करून घेते. पहिल्यांदा आपण उभ्या लाईनी कट करून घेऊया. तुम्हाला जशा पद्धतीने कट करायचं आहे तुम्ही कट करून घेऊ शकताय. आता आपण साईडच्या कडा आहेत ते कट करूया. मी इथं थोड्या अंतरावरती कट करून घेतेय. तुम्ही शंकरपाळ्याचा शेप आहे तसं पण कट करून घेऊ शकताय. आता आपण साईडने जी कट केलेलं आहे ती काढूया. आता आपण हे शंकरपाळ्या एका परातमध्ये काढून घ्यायच्या. तुम्ही ह्या शंकरपाळ्या पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी व्यवस्थित बनतात. उरलेल्या शंकरपाळ्या पण अशाच पद्धतीने कट करून घ्यायच्या. आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आणि गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता आपण एक एक शंकरपाळी तेलामध्ये टाकूया. तेलात तळताना शंकरपाळ्या एकदाच भरपूर साऱ्या नाही टाकायच्या. ह्या शंकरपाळ्या तांबूस रंग येईपर्यंत तळायच्या नाहीत, ते मी पुढे सांगणारच आहे. आता हे शंकरपाळ्या तळून झाले त्या आता आपण काढूया. इथे मला दोन ते तीन मिनिट तळायला लागलेत. अशाच पद्धतीने उरलेल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतले त्या. आता आपण पाक करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. ह्या वाटीने दोन वाटी साखर टाकूया. वजनी म्हणाल तर इथे मी चारशे ग्राम साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी या जास्त करू शकताय. त्याच वाटीने अडीच वाटी पाणी टाकूया. आता आपण साखर मिक्स करूया. इथे आपला पाक तयार झालेला आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने पाक तयार करायचा आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कढई गॅसवरून खाली ठेवूया. आपण तळून घेतलेल्या शंकरपाळ्या टाकूया आणि हे गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं. ह्या शंकरपाळ्या तांबूस रंग येईपर्यंत तळल्या असत्या तर यामध्ये पाक अजिबात गेला नसता. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्याने पूर्णपणे पाक शोषून घेतलाय. आता आपण हे शंकरपाळ्या थंड होऊ देऊया. इथे मी एक मोठं भांड घेतलंय. ह्या शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्या त्या. आता आपण एक एक शंकरपाळे काढूया. ह्या शंकरपाळ्या अगदी महिनाभर टिकतात, तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तुम्हाला ह्यातली एक शंकरपाळी तोडून दाखवते. अगदी मऊसूत झालेली आहे. तोंडात टाकताच की विरघळेल अशी मऊसूत झालेली आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.